आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. तेराव्या शतकातील संत चोखोबा यांची जन्मभूमी आजही उपेक्षित. संत चोखोबा यांची जन्मभूमी लोकसोहळ्यापासून आजही वंचित. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्याकडून या जन्मभूमीसाठी संत गतीने विकास कामाची वाटचाल. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा परिषद बुलढाणा, पंचायत समिती देवगावराजा व ग्रामपंचायत मेहुणा राजा यांच्या संयुक्त विद्यमाने संत चोखामेळा यांचा सातशे सत्तावन्नवा जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन जन्मस्थळ मेहुणा राजा येथे करण्यात आले. सदर सोहळ्याचे अध्यक्ष गुलाबराव खरात, प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा हे होते. तर विशेष उपस्थितीत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, प्रमुख उपस्थितीत सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री तथा माजी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे, संत चोखामेळा जन्मोत्सव सोहळ्याचे मूळ प्रवर्तक तथा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, बी आर खरात, शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा, संत चोखामेळा जन्मोत्सव सोहळ्याचे मूळ प्रवर्तक बाबूराव नागरे, संत चोखामेळ्याचे अभ्यासक प्राध्यापक कमलेश खिल्लारे, पंचायत समिती देवगावराजाचे गट विकास अधिकारी मुकेश माहोर, सहाय्यक गट विकास अधिकारी पल्लवी लांडे, गट शिक्षण अधिकारी दादाराव मुसदवाले, सरपंच सौ मंदा विष्णू बोंद्रे, उपसरपंच साहेबराव काकडे, ग्रामपंचायत अधिकारी मदन वायाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावकरी, भजन मंडळी व पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. उपस्थितांनी संत चोखोबा यांचे दर्शन घेऊन तेथे महाप्रसादाचा लाभही घेतला. काही मान्यवरांच्या मनोगतानंतर संत चोखोबाचे गाढे अभ्यासक प्राध्यापक कमलेश खिल्लारे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया. आज बुलढाणा जिल्ह्यातील देवगडाच्या तालुक्यात मेहुणा राजा या पावनभूमीत संत चोखामेळा जयंती निमित्त आज आपण इथं आहोत.
आपण गेल्या पंचवीस वर्षापासून या पवित्र भूमीवर या ठिकाणी तो साजरा करतो. खरं तर मी जोहार मायबाप जोहार यापासून सुरुवात करणार होतो, ज्या चोखोबानं जोहार करताना असं सांगितलं, त्याचा अर्थ असा आहे की सर्व जाती धर्माची मंडळी आणि त्या शब्दामध्ये नाही, कोणती जातीभेद त्या शब्दामध्ये नाही, सर्व समानाला जोहार, विठ्ठलाला जोहार त्यांनी केलेला आहे. आणि परत एकदा कळकळीची विनंती अशी करतो की तुम्ही चोखोबावर पांडुरंगाप्रमाणे भक्ती ठेवा, तेच आपले पांडुरंग आहे. त्यांची भक्ती केली की ती पांडुरंगाला ऑटोमॅटिक पोहोचणार आहे. त्याच्यामुळे हेच आपले पांडुरंग समजा, यांची भक्ती करा, नक्कीच ते आपल्यातून या तीर्थक्षेत्राचा, इथल्या आपल्या परिसराचा विकास त्या ठिकाणी आपल्या हातून केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी चोखोबाचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. जोहार मायबाप जोहार. Thank you, धन्यवाद.
की चौदा तारखेला आपल्याला त्याचं ध्यान येतं आणि चौदा तारखेनंतर आठ दिवसानंतर चोखामेळाचा जन्मोत्सव आणि चोखामेळा आम्ही बोलून जातो आणि तुम्ही बोलून जाता. अधून मधून गावकरी येते, काही सुचलं स्फुरलं ते येते, गाडी भरून येते जाते. मात्र आले की आठ दिवस आधी आणि आठ दिवस नंतर आपल्याला चोखोबाशी घेण्या देणे मिळणार आहे तसं होऊ न देता त्याच्यामध्ये माझाही अंतर्भाव आहे, हे मी प्रांजळपणे या ठिकाणी कबूल करतो. कोणाचं उणं दुणं काढणं हा विषय असू शकत नाही, पण त्याचा सातत्यानं पाठपुरावा करण्यात आपण खरोखर कमी पडलो.
संत चोखामेळांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, संत चोखामेळा हा ज्ञानेश्वर, संत जनाबाई, नामदेव या सह यांचा सहवासी संत. पण झालं असं की संत चोखामेळा हा मागास जातीचा असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं जो समाज होता चोखामेळाचा तो समाज त्यांच्यापासून दूर केला आणि दुसरा समाज जो होता तो तो मागासवर्गीय असल्यामुळे तेवढा जवळ येत नाही. म्हणून संत चोखामेळा हा तेराव्या शतकातला महान संत की जो ज्ञानेश्वराबरोबर बसला, नामदेवाबरोबर बसला, जनाबाईबरोबर बसला, त्या संताची जन्मभूमीची आजही उपेक्षा व्हावी यासारखी वाईट गोष्ट नाही. आणि लोकोत्सव जो प्रश्न आहे की लोकोत्सव का होत नाही, लोकोत्सव न होण्याचं कारणही हेच आहे की लोकांचा जोपर्यंत सहभाग होत नाही तोपर्यंत लोकोत्सव होत नसतो. त्यामुळे लोकांच्या सहभागासाठी शासनाला वेगळ्या पद्धतीने काहीतरी राबवावं लागेल, जेणेकरून हा लोकोत्सव होईल, लोकांना हा आपला लोकोत्सव वाटेल. कारण शासन आज त्यांचा जो निधी आहे तो त्यांच्या पद्धतीनं इथं त्याचा उपयोग करत असतो. तो निधी जर आमच्या सामान्य जनतेच्या ग्रामपंचायतच्या हातामध्ये आला, सामान्य जनतेला तो आमचा निधी वाटला आणि त्या निधीमध्ये सगळ्यांची वर्गणी आहे असं वाटलं तर नक्कीच तो लोकोत्सव होईल.